त्यांना तसंच म्हणजे
घेऊन जात नाही कधी गावाला आलं तरी. कधी म्हणणार नाही स्वतःहून चल शेताकडे जाऊन येऊ, तिकडे जाऊन ये. आता बाजाराचा दिवस होता.
आता ते हे झाले त्यांच्या सेवेला घरात कोणतरी पाहिजे.
हा
हे आमचे प्लॉट आहेत.
रस्त्यावर आलोय.
किती एकर आहे साधारण?
चुकीच्या रस्त्यावर आलोय.
हे इथं नाही म्हटलं तरी अर्धा एकर आहे इथे. ही बाजूने नदी गेली पूर्ण बाजूने.
हा, ते मगाशी बघितले आपण.
हा हे.
खाली बघून जा.
म्हटल्यावर नॉर्मल नुसती देते, म्हणजे मी पण घरातच बसायला पाहिजे.
हा.
आता एखादा माणूस म्हटलं असतं चल बाजाराचा दिवस आहे जाऊया, काय घ्यायचं असलं तुला तर बघ.
हा.
हा
मग हे काय करवंद आहे? तुझं काय करवंद?
कुठे?
करवंद नाही काय पण खायचं मग रानटी आहे ते.
ए नाही नाही ए नाही,
करवंद नाही ते, ते दुसरं
करवंदाची
करवंद
फळ
एवढी मोठी
नाही,
आहे ते.
जाळी नसते,
ते नाही खात ते,
करवंद नाही.
झाड नसतं
ते नाही खात, खात नाही ते.
ए जाळी आता मी
करवंदाचं.
करवंदाची जाळी असते छोटी.
दाखवलं बघ तसं.
ते रानटी झाड असते.
ते असतंय का?
हे बघा उमराचं झाड, दत्तगुरूंचा सहवास जिथे असतो निवास, ते उमराचं झाड. आणि ह्याच्या झाडाखाली, ह्या झाडाखाली नेहमी पाण्याचा उगम असतो, हे निश्चित ठरलेलं असतं.
मी बसली तिकडे.
चला आता पुढे जाऊ.
आता उभा पाठमोरी आलीस ना.
त्याचे या ठिकाणी थोडी शेती, पलीकडे थोडी शेती, असं प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं थोडं
उमराचं झाड. आणि तिकडे पलीकडे माझ्या बहिणीची शेती आहे, ते
पुढे वरती जाऊ मागे.
परत मागे.
ती दाखवत आहे. पलीकडे बहिणीची शेती आहे, खूप आहे. किती एकर आहे?
इथून इथून आम्हाला तीस किलो गहू तांदूळ मिळतो वर्षाला.
तीस.
तीस
आणि
म्हणजे
किलो किलो
आणि आपल्याला स्विमिंग पूल मध्ये डुबकी मारायला जायचंय.
चला स्वतः कसल्याशिवाय नाही होत का.
Bye bye.
ते लोक स्वतः नाही करत, त्यांनी अशी कोणाला लावून देतात ना, तशी शेती लावून दिली.
एक बाचकं तांदूळ मिळतं.
आणि मग ते तांदळाची शेती आहे ना,
ही नदीकडची बाजू आहे,
हा,
तांदळाची शेती करतं कोणतरी, मग त्यातले तांदूळ वगैरे,
त्यामुळे ऊस जास्त घेतात.
तांदूळ आणि नाचणी.
तांदूळ आणि नाचणी शेती असते.
लोक इथे खूप लोक खूप लोक इथे शेती करायला येतात.
ते सदू आहेत ना, सदू तिरवाडकर, त्यांचे हे प्लॉट आहे.
बडबडी माझी व्हिडिओ. चल बाजू.
Thank you साहब,
चला
तर तांदूळ आणि शेती लावले त्यांच्या शेतात,
thank you. ए गुरु हो जा शुरू,
आंबे कुठे?
आणि
चल.
आंबे एक पण नाही.
दरवर्षी त्यांच्या वाटणीप्रमाणे ते घेऊन जातात.
आंबे पुढे बघूया.
कुठे कुठे जाणार?
तुला म्हणते मला व्हिडिओ मध्ये आली म्हणते.
हा हे मोबाईल कसं
आता फणस काढतायत माझ्या बहिणीचा नवरा भाऊजी.
बाबा हळू.
कोणाचं दाखव? अरे माझं कोणाकडे होतं?
पकड आहे.
बाबा हळू.
हळू हळू.
खूप काटे.
ते बाजूला हो.
बाबा, अरे बाबा, तुझं चढण्यामध्ये चॅम्पियन होतास.
हो. हम्म.
आपल्यासाठी वाटत नाही.
हे बघा, एकच फणस दिसतोय. तो फणस तोडायला सईचे पप्पा चढलेत झाडावर.
सपोर्ट नाही ना,
सईला तर तुम्ही ओळखताच माझ्या व्हिडिओमध्ये भाची.
हा सई ब्लॉग.
हे बघा, हे बघा सई,
देऊ काठी,
सपोर्ट नाही ना.
काठी देऊ काय?
सईची बडबड चालूच आहे. हे बघा, शेवटी एक फणस मिळालाय.
मला लागलंच तर आता.
सईची बघा कशी धडपड चालली. सई, फणस पडलं का?
दोन
या दोन फणस मिळाले. हातात दाखवा. हे बघा दोन फणस कसे मिळाले लगेच. जंगलचा मेवा.
लाईट आहे.
ठीक लागेल, ठीक लागेल.
आणि ह्या इकडे टाकळ्याची भाजी तोडतायत.
देवीच्या इकडे ना वरती ते ते काठी मोठी नाही.
आणि फणसी भेटले दोन. आणि चढून चढून दम लागलेला आहे. सई खुश झाले फणस भेटल्यामुळे, कारण तिने झाडाचा फणस पहिल्यांदाच बघितलाय ना.
जागा होय तिथे. तिथे चला.
एक नदीवर
ना फणस नाही निघाला ना मग
पूर आला, पूर आला.
कशाला सांगायचं. आता आपण हडिलगे येथील भावेश्वरी देवालय, भावेश्वरी मंदिरात आलोय. तर आपण आज जाऊन बघूया, मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेऊया. चला. आपले नंदी महाराज आहेत, नंदी महाराजांचे पाय पडून. शिवशंकर भोलेनाथांचं मंदिर आहे का?
हा.
मंगलमूर्ती मोरया. पुढून ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अवेळी आल्यामुळे मंदिराला लॉक आहे, मंदिर बंद आहे. तेव्हा ते देव घ्या खोबऱ्याची, गणपती बाप्पा वगैरे.
काका जरा सरका ना.
हा हा.
मग उगत विमानीत बघत बसायला.
साईताई रुसलीस काय ग?
होय.
दुसऱ्याचंच काम, दुसरं काय धंदा आहे.
किती वर्ष जुनं मंदिर आहे हे?
मग काय बी करा म्हणजे असं झाडून
हा ताई, किती वर्ष जुनं मंदिर?
काय कल्पना नाही, आमच्या पूर्वजांपासून आहे.
लावून बसली मला उगत बसली त्यात आणि सगळी मग वाखरं करून ठेवली.
पूर्वजांपासून खूप जुनं मंदिर आहे आणि ही देवी भावेश्वरी देवालय.
खालते तर खायते.
तर आता आपण देवीच्या मंदिरात जाऊया, बाजूलाच आहे मंदिर. आतून खूपच सुंदर आहे, बघूया आपण.
हं. हं.
आता आपण हडिलगे गावामध्ये भावेश्वरी मंदिरात आलेलो आहोत. श्री भावेश्वरी देवालय ही जागृत देवस्थान आहे.
हं.
तर चला आता आपण आज जाऊया.
काय केलं?
असं मंदिर आहे बघा. ही बघा देवीची किती प्रसन्न मूर्ती आहे. असं बघून वाटतं की आपण आईलाच भेटत आहोत. माते, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर, सगळ्यांना आरोग्य संपन्न ठेव. भावेश्वरी माता की जय. बघा किती सुंदर वाटते प्रसन्न मूर्ती. देवीचं दर्शन घ्या. हे बघा मंदिर असं आहे बाजूने, खूप सुंदर आणि शांत वाटतं मंदिर. ते खूप भक्तगण येतात आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या त्या पूर्णही होतात. नंतर त्यांनी बघा, हे बघा आतमध्ये साड्या वगैरे आहे. हे बघा असं साड्या वगैरे देवीला दान करतात.
एक हंसता खेलता परिवार, माँ बाप और बच्चे जिन्हें लग जाती है बुरी नजर और माँ बन जाती है एक वॉरियर। सीरीज में है अच्छी स्क्रिप्ट, अच्छी एक्टिंग, अच्छा बीजीएम, ड्रामा, एक्शन और सस्पेंस। समझ ही गए होंगे कि बात आर्या की हो रही है।